नमस्कार, Abhira's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बटाट्याची पातळ रस्सा भाजी करणार आहोत, कोणतंही वाटण न वापरता. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी इथे बटाट्याच्या साली काढून उभ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. शेंगदाण्याचं कूट, एक मोठा कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो मी बारीक कापून घेतलेला आहे, अद्रक लसूण पेस्ट, धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट, हळद, राई, जिरे, कोथिंबीर आणि कढीपत्ता. आपण फोडणी देऊन घेऊया. गॅसवर टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे. आपण फोडणी देऊन घेऊया. राई, जिरे, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा. कांदा आपण तेलात चांगला फ्राय करून घेऊया. कांदा तेलात फ्राय झालेला आहे. अद्रक लसूण पेस्ट टाकूया. अद्रक लसूण पेस्ट तेलात फ्राय झालेली आहे. टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण तेलात चांगला फ्राय करून घेऊया. टोमॅटो तेलात फ्राय झालेला आहे. कोथिंबीर टाकूया. आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. हळद, धना पावडर, गरम मसाला, तिखट, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे आणि थोडंसं मीठ. मसाले तेलात फ्राय करून झालेला आहे. बटाट्याच्या फोडी टाकून घेऊया. बटाट्याच्या फोडी तेलात आपण फ्राय करून घेऊया. बटाट्याच्या फोडींना आपला चांगला मसाला लागलेला आहे. याच्यावर आपण 5 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. 5 मिनिटं झालेले, आपण झाकण काढून बघूया. बटाटा तेलामध्ये फ्राय झालेला आहे. मध्ये आपण 2 ग्लास पाणी टाकणार आहोत. सर्व हे मिक्स करून घेऊया आणि याला एक उकळी आणून घेऊया. कोणाला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकूया. परत एकदा हे सर्व मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये थोडं मीठ टाकूया. बटाटे परतताना आपण थोडंसं मीठ टाकलं होतं, त्या अंदाजानेच टाकायचं आहे. परत एकदा हे सर्व मिक्स करून घेऊया. कालवणाला उकळी आलेली आहे, बटाटा पण शिजलेला आहे. अशा पद्धतीने बटाट्याची पातळ रस्सा भाजी तयार झालेली आहे. कोणतेही वाटण न टाकता बटाट्याची पातळ रस्सा भाजी तयार झालेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Abhira's Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.